भावा बहिणीच्या नात्याचं एक वेगळेपण आहे. बहीण या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपले भावाविषयीचे प्रेम व्यक्त करते. राखी पौर्णिमेच्या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे भावा बहिणीचं नातं होय. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याच्या पवित्रतेचा महिमा गायला आहे. राखी या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. कुठल्याही कर्तबगार धाडसी शूरवीराचे याचक, दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग, अबलांचे रक्षण करणे हा धर्म आहे. हेच लक्षात घेऊन याच दिवशी रेशमी धागा बांधून अशा कुरु अशा करारी पुरुषाच्या हातावर त्याच्याकडून रक्षणाचे अभय घेण्याची ही प्रथा आहे. ज्या कुळामध्ये स्त्रीची पूजा म्हणजेच मान, सन्मान, सत्कार होतो तेथे सुशील, गुणी व उत्तम मुलं जन्माला येतात आणि जिथे स्त्रीचा सन्मान नसतो तिथे कुठलीही प्रगती होत नाही. हा विचार लहानपणापासूनच समाजामध्ये रुजवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न या सणाद्वारे केला जातो. मुंडेवाडी फाटा ते भालेवाडी या मार्गावर उभा आहे. या झाडाची, या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे आणि का या बाजूला जे काटेरी झाड आहे त्याच्यामुळं वाहनधारकाला वाहन नेताना तारेवरची कसरत करावी लागते, त्याच्यामुळं वाहनधारकाला त्याचा त्रास होतो आहे. काही जे शेतकरी आहेत भालेवाडीचे ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बा बोलूया.
साहेब, आपलं नाव सांगा.
महादेव येड्डे.
बर, मला सांगा, तुम्ही ह्या रस्त्यानं कायम येताय जाताय?
हो, रोजच आहे.
बर, मग ह्याच्यामुळे तुम्हाला काय काय त्रास होतोय पावसाळ्या दिवसात?
सारखं पाऊस पडल्यावर गाड्या घसरते त्या, पडते त्या, काटा आहेत, फेरिंगे आलेल्या आहेत, त्या वाट नीट नाही.
बर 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 बर, मला सांगा, ह्या ह्याची तुम्ही या शेतक पहिल्यापासून तुम्ही या शेतात येत आहे, पण मात्र तुम्हाला ह्याची अ, कायमस्वरूपी अडचण ही संपायला तयार नाही.
हां, अडचण फार आहे.
किती दिवसापासून अशी अडचण आहे?
हे आम्हाला कळते असे असंच चालू आहे, सारखं घसरायचं, पडायचं, पाऊस पडल्यावर आपदा व्हायची, उन्हाळ्यात फेरिंग्या यायच्या, चालायचं.
बर बर बरं, आता तुमची आमच्या या चॅनलच्या माध्यमातून अ, काय मागणी आहे?
हे लवकरात लवकर डांबरी व्हावं एवढी अपेक्षा आहे आमची, दुसरी काय नाही.
बर, अ, याचे, अ, दुसरे एक शेतकरी आहेत, अ, आपलं नाव सांगा.
हनुमंत दवले.
आता आपण बघितलं या रस्त्याने जाताना काही गाड्या घसरतात, तुम्हाला कायमच येण्या जाण्याचा हाच हाच मार्ग आहे.
घसरतात. हां, हाच मार्ग आहे, दुसरा नाही.
आणि क- तुम्ही म्हणा किंवा अन्य काही शे- जे तुमच्या ते कामाला येणारे जे गडी असतील किंवा अन्य सगळे जे बाकीचे शेतकरी बांधव असतील, यांच्या यांच्या यांना सुद्धा याचा त्रास होतोय.
गड्या. हां,
मग अ, याच्यासाठी तुमची काय मागणी असेल?
लवकरात लवकर रस्ता व्हावा एवढीच आमची मागणी आहे.
आता तोंडाला वगैरे काटे वगैरे वरबडले जातात.
लागणार हां, भरपूर आहेत काटेरी झुडपं भरपूर आहेत.
हां. काटेरी झुडपे काढून अ, इथं कायमस्वरूपी डांबरी रोड व्हावा अशी या नागरिकांची मागणी आहे. अ, स्टार साम्राज्य न्यूजसाठी मी अशोक सुतार, भालेवाडी, मंगळवेढा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.